हॅलो गाईज, welcome आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर आज लग्नानंतर पहिल्यांदाच मी काहीतरी बनवणार आहे. तर मग म्हटलं की आज तुळशीच्या पूजापासूनच सुरुवात करावा रेसिपीची. बघूया आता काय होतंय. मला तर खूपच भीती वाटू राहिली की मी कसं करेन म्हणून, आणि घरातल्या कोणत्या वस्तू कुठे ठेवल्यात हे सुद्धा मला माहीत नाही. आणि मी चालले स्वयंपाक करायला.
अगं बाय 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 बाय, निकू काय भारी दिसत तू. हा अशी रोज साडी घालीत जा तू.
बरं बरं घालते.
ड्रेस मध्ये बरोबर नाही, साडीत भारी दिसत तू.
मी काय म्हणते, काय बनवायचं होतं आपल्याला गोड?
काहीतरी गोडधोड बनव, तुझ्या हातचं खायचंय आम्हाला गोड आज.
पण काय बनवू?
शेवाळ्याची खीर बनव.
शेवयाची खीर.
हम्म.
हा येते मला, चांगली बनवते मी.
येते ना? हा चांगलं बनव मग.
हा बरोबर बनवते.
चालेल. हम्म.
काय बाई, सासूला फुगीरपणात बोलून तर आले, मला लय भारी बनवता येतं, मला इथं डोंबलं येत नाही. काय करू आता? पहिलं काय लागन शेवयाच्या खीरला? शेवाळ्या, आणखी दूध. हा दूध सापडलं. शेवाळ्या कुठं सापडू आता? शेवाळ्या कुठं असत्या? मला तर काहीच माहित नाही, नुसतं फुगीरपणा येतो मला. सापडल्या बाई एकदाची शेवाळ्या, पण आता हे मला करता येत नाही, नेमकं करू काय? हा मम्मीला फोन लावते.
हा बोल ना निकू.
अगं मला ना शेवयाची खीर बनवायची, तर ते कशी बनवतात बरं?
शेवयाची खीर.
हा
अगं मी तुला बोलले होते लग्नाआधी सगळं शिकून घे शिकून घे, तू तर काय माझं ऐकलंच नाही. लव्ह मॅरेज केलं आणि आता मला विचारते का फोन करून तू?
अगं तू बाकीचं कशाला उरकिती, जे विचारायला फोन केला ते सांग ना पटकन, कुणी ऐकन.
कुणी ऐकन म्हणजे?
अगं कुणी ऐकन, माझी सासू ऐकते की मला शेवयाची खीर बनवायला लावली, तेवढं सांग ना तू काय कसं करायचंय.
एक पातेलं घे, त्याच्यामध्ये तूप टाक
हा
आणि ड्रायफ्रूट टाक आणि ते परतून घे ड्रायफ्रूट त्याच्यामध्ये.
हा पहिलं काय टाकायचं म्हणली? तूप. तूप तूप, ही तुपाची किटली दिसते वाटतं. हा याच्यात तूप सापडलं मला. ड्रायफ्रूट कुठं सापडू? सापडले, ड्रायफ्रूट सापडले. त्याला अशीच टाकू का कापून टाकू? लय फुगीर पण करायची सवय. आता आता जसं होईन तसं होईन, मला तर नाही वाटत मला येईन म्हणून चांगलं करता. आता लय बोलणे खात असते मी.
कधी काही केलं नाही आणि आता येतंय नाका वाट. कुठं पळू राहिले ते बदाम पण. हे असे हाल बघितले ना माझे, पहिल्या गाडीने हुसकून देते मला.
काय का निकू, अजून खीर झाली नाही?
अहो ते काय ना, हे सगळं सापडीच होते ना, मग त्याच्यातच टाइम गेला माझा.
मला विचारायचं कुठं ठेवलंय काय नाही.
हा म्हणलं आता तुम्हाला कसं विचारू नाही का.
मग आता कोणाला विचारायचं मग, मला नाही तर?
हा ते पण आहे.
मग मी शिकू का तुला कशी खीर बनवायची ती?
नाही नाही, येते मला.
येते ना?
हा, माझ्या आईने शिकवलेली मला कशी करायची.
शिकवलेलं आहे का?
हा.
मग नाही नाही जर तुला जमलं तर मग मी शिकवते.
बरं बरं चालतंय. एक काम करा, तुम्ही बसा जाऊन, मी आणतेच खीरा.
हा, आण लवकर मग जाते मी.
हा हा चालतंय. बघितलं का, हे तोंड आहे ना, हातच नाही फुगीर पण केल्याशिवाय. आता विचारलं असतं तर काही झालं असतं का, पण नाही, फुगीर मारायची. तर एवढा सगळा राडा करून ठेवलाय मी. आता हे आवरायला माझे नाकी न येणार आहेत.
आवरलं का नाही अजून?
वा वा वा, आत्ताशी आंघोळ केली का? सकाळपासून उठलेले आहेत.
हा, काय बनवते आज?
मला ना शेवायाची खीर बनवायला लावली.
शेवई? येते का तुला?
मग तोच तो प्रॉब्लेम झालाय मोठा.
मम्मीला विचार का मग?
ते काय झालं ना, मी त्यांच्या समोर फुगीर पण मारून आले की ही मला येती, लय भारी बनवते मी, आणि येत मला काहीच नाही.
हम्म.
काय करू आता?
सांगू का मम्मीला बनव म्हणून?
नाही, ते मला बनवायला लावित असतात. पहिली रसोई आज माझी. काय काहीतरी मदत करा ना मला.
बनव. एक काम कर, आपण हे बघ ना, युट्यूबवर बघ ना रेसिपी कशी. मोबाईल कुठे आहे?
होतं ना इथं.
कुठे आहे बघा मोबाईल आणतो थांब.
हा ना, हा युट्यूबची रेसिपी तर माझ्या लक्षातच नव्हती.
काय काय बनवायचं आपल्याला?
काही काही नाही, एकच बनवायचंय, त्याच्यातच चाललंय माझं सगळं.
काय सर्च करू, काय बनवायचं? शेवई सर्च करू का काय?
शेवाळ्याची खीर. हा ते कळालं मला, थांबा आता तुम्ही.
लग्न झालीच नाही अजून.
हा मी हुशारच आहे, पण ते काय ना, कधी कधी डोकं चालत नाही माझं.
मला वाटलं लव्ह मॅरेज केलं, हुशार बायको भेटली का सगळं येतं खाय प्यायचं स्वयंपाक. तू उपाशी मारणार मला 100%.
आहेत ना तुमची मम्मी? गप्प बसा ना.
मम्मी गावाला गेलं काय करायचं? आम्ही मम्मीलाच बोलवतो, मम्मीला सांगतो खीर बनव.
मग आहे ना पार्सल आणायचं.
हा पार्सल, त्याच्यात पैसे घालतो सगळे, पार्सल पार्सल.
काय?
झाली बरं का खीर. काय माहिती बाई कशी झाली असन आणि कशी नाही.
आजू, सून तर लय भारी भेटली रे.
काय झालं?
खीरचा इथपर्यंत वास येतोय. लय भारी खीर बनवली वाटतं. खाल्ल्यावर कळन. खीर
निकू झाली की नाही की अजून?
झाली झाली, आणते.
आण लवकर.
हा, धरा मम्मी.
आई, लय चांगली खीर बनवली.
एकदम भारी.
एकच नंबर खीर झाली, लय भारी खीर झाली. सुगरण सुने सुगरण.
भारी आले.
भारी झाली ना?
खरंच का का खोट?
भारी एकदम. खरंच ना.
चांगली.
मम्मी कशी सून बाई,
हे लय सुगरण.
म्हणून लव्ह मॅरेज केली, बायको सुकराने म्हणून.
हा, त्याच्यामुळेच लव्ह मॅरेज केली तू.
हा ना.
का की तुला पहिलं माहिती होतं चांगला स्वयंपाक बनवते, त्याच्यामुळे केलंय तू.
हा माहिती आहे मला किती भारी स्वयंपाक करतो.
मम्मी, पाया पडून दे.
हं. धर बाई, 500 रुपये घे.
कशाला?
चांगली खीर बनवली म्हणून 500 रुपये तुला.
खीरचे 500 रुपये.
म्हणजे रोज मला पैसे भेटतील काय?
खीर लय भारी बनव.
रोजचे नाही भेटणार, पहिल्या दिवशी भेटणार.
पहिल्या दिवशी भेटणार, रोज कस काय देईन तुला मी?
असं असतं का?
म्हणजे तू दुसरा स्वयंपाक चांगला बनवशील अजून.
मज्जा आहे बाई माझी तर, 500 रुपये भेटले खीरचे.
आणि इकडे पैसे 250 250 घेऊ.
का बरं?
मी मदत केली तुला बनवायला.
500 रुपये ते मला दिले, तुम्हाला नाही.
नाही तर सांगू मम्मीला कोणी खीर बनवली.
धरा, तुम्हालाच ठेवा.
नाही, चल चल खीर पैसे मजा केली. आणि स्वयंपाक शिकून गपचिप, नाही तर मम्मीला कोण नको देऊ, तुला येत नाही काय.
आता रोज युट्यूबच बघावं लागेल.